नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज जो आपण आता मृगबार दिसतोय आपल्याला, तो थोडा लेट फुटलेला आहे. म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात तो हा बाग फुटलेला होता. ह्याच्यामध्ये आपण जवळपास एक 400-450 कॅरेट हार्वेस्ट केलं आहे आणि अजून बराच माल शिल्लक आहे. आणि गळ जे बघताय तुम्ही, हे बघा, वेचलेली आहे बरीचशी, पण तरी होत आहे. तर एक कॅरेटमध्ये समजा आपण एक अंदाज धरू, पुढच्या एक 10 दिवस आपण किंवा 15 दिवस आपण जर म्हणलं की याला आपल्याला ठेवायचं आहे बाजारभावाच्या हिशोबाने, तर एक 10 चौक 40, 50, 60, 70, 70 एक कॅरेट गळतील. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे अशी म्हणता येईल की चांगली किंवा वाईट पण, की हे गळीला पण सध्या गिऱ्हाईक आहे. 100-150 रुपये कॅरेटनी हे गळीचा माल पण जातो आहे. व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातात. म्हणजे ते पण आपलं एक नुकसान नाही म्हटल्यासारखं होईल. म्हणजे नाही म्हणून पण सडण्यापेक्षा गेला मार्केटला. आणि दुसरं म्हणजे हे जो माल आहे, काही हिरवा आहे, काही कलर आलेला माल आहे, हे माल जर आपण 10 मार्चच्या पुढं विकला तर बाजारामध्ये जी हालचाल आहे ती चांगली होण्याची शक्यता आहे. जे आत्ता 40 ते 50ची रेंज चालू आहे ती 50च्या पुढं आणि 70च्या आसपास राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हे माल असा थांबवलेला आहे. यांचे दोन बाग आहे, यांना बॅकअप आहे म्हणून पण थांबवलेला आहे. कारण असं काही नाही की प्रत्येकजण असं थांबवू शकतो. यांनी एक बाग विकून त्याचे पैसे केलेले, हा बाग अख्खा जरी गळला तरी ते काही असं आत्महत्या करण्याचा काही संबंध नाही. <laughs> असं म्हणजे हिंमत येण्यासाठी कुठेतरी खिशात पैसे आले पाहिजे. नाहीतर तुम्ही म्हणा की मग म्हणलं की यांनी थांबवला मग तुम्ही पण थांबवा, तर तुम्ही ते प्रयोग करू नका. जर तुमचा एक बाग विकलेला असेल, 2, 4, 5, 10 लाख रुपये आले असतील जवळ, तर मग तुम्ही 100-500 कॅरेट ठेवा, जेणेकरून त्याचे तुम्हाला जास्तीत जास्त पैसे घडू शकतात. आणि आता आपण शेतकऱ्याकडून थोडीशी माहिती घेऊया की हे जे गळ होते, किती गळ होते, हा माल, हे झाडं किती वर्षाचे आहे, काय आहे, थोडं इथे 2 मिनटं त्यांच्याकडून माहिती घेऊया. हां, नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, आता आपण बागेत चक्कर मारली. आता किती झाडं आहे सगळे?
500 झाडं.
500 आहेत. आणि किती वर्षाचे?
हे साधारण 5 वर्षाचे होऊन गेले.
5चे होऊन गेले. मागच्या वर्षी एक पीक घेतलं आपण, ते किती माल निघाला होता? माल निघाला होता बरं, म्हणजे 5-6 टन निघाला होता.
मागच्या वर्षी काय 2-3 गाड्या निघाल्या.
आणि ह्या वर्षी चांगला आहे, जवळपास माझ्या मते 25 टनाच्या आसपास जाईल.
यावर्षी. हो, नक्की नक्की.
आता आपण एक 8-9 टन माल हार्वेस्ट केला आहे याच्यातला, एक नंबर साईज.
हो.
आणि जे आता राहिलेली याला आपल्याला किती दिवस थांबायचं आहे?
आता याला काय साधारण एवढा महिना फेब्रुवारी संपेपर्यंत थांबायचं.
हां, एक 5 तारखेच्या नंतर आपल्याला प्लॅन आहे.
5 मार्च नंतर.
तेच शेतकरी बांधवांना सांगितलं की आपण आपल्या घराजवळचा एक बाग विकलेला आहे, त्याच्यामुळं ह्या बागेला आपण एक 10 दिवस अजून थांबू शकतो प्रयोग म्हणून. आणि जे गळ होते आता तुमच्या समोर बरेच लोक काय आहे की गळीला थोडंसं घाबरत आहे, घाबरलं पण पाहिजे,
नाही, आम्ही बी घाबरलोच नाही.
पण ते गळीचा रेशिओ आणि मालाचा रेशिओ काय कसा वाटते तुम्हाला?
नाही, त्या प्रमाणात नुकसानाच्या प्रमाणात गळ कमी आहे.
तुमच्या हां, नुकसान हां त्याच्या प्रमाणात कमी आहे.
म्हणजे जेवढा फायदा दिसतो पण पुढं त्याच्या प्रमाणात गळ कमी आहे.
म्हणजे जेणेकरून बाबा आपले 5-50 नाही 100 कॅरेट जरी गळाले तर आज आपल्याला जे वाटतं आहे की आपल्याला 8-9 गाड्या अजून 800-900 कॅरेट आहे, त्यात 700 जरी मिळाले आपल्याला हार्वेस्टिंगला तर बाजारभाव जर 50, 55, 60चे जर मिळाले तर आपण कुठंतरी त्या गळलेल्या मालाची पण किंमत घेऊन घेऊ, असं होईल.
हम्म. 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 त्याची लेवल हा निघून.
तर आणि आता आपले मागच्या एक वर्षापासून जे तुम्हाला सल्ला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं की खर्च जो करतोय म्हणजे <laughs> नाही ते
नाही, तुमचं मनोमन अभिनंदन. कारण याच्या आधी ऐका ना, माझ्याकडे पहिला 17 वर्ष एक बाग होता.
बरं
त्याच्यात फक्त मला एक 2017 साली पैसे भेटले होते.
बरं, हां,
त्याच्यानंतर आज आणि मी तुम्हाला सुरुवातीला आपली भेट झाली त्यावेळेस सांगितलं होतं आपलं हे एवढे झाडं काढून टाकायचे म्हणून.
बरं बरं बरं. ह्या व्हिडिओवर तुमचा जे व्हिडिओ आहे का, एक मागच्या व्हिडिओमध्ये तुमचा व्हिडिओ मी बनवला होता घराजवळच्या झाडाचा, तर त्या व्हिडिओमध्ये काय एक कमेंट्स अशी आली की तुम्ही म्हणताय की प्रत्येक बागात सांगताय काढून टाकायचं होता, काढून टाकायचं. म्हटलं मी त्यांना सांगितलं पण होतं की शेतकरी त्या दिवशी अवेलेबल नव्हते म्हणून मी माझ्या तोंडाने सांगितलं, पण तो काढून <laughs>
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, ते काढून टाकायचं होतं. मी तुम्हाला आल्यावर पण तुम्ही काय म्हटले, जून ऑगस्टपर्यंत थांबा, म्हणजे बाग जर फेल गेला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता.
बरं बरं बरं,
पण तो सक्सेस झाला बाग.
हो हो, सक्सेस झाला नाही, आपण तो हार्वेस्ट पण केला आहे आता विक्री करून. आणि आपण जे झाडाच्या न्यूट्रिशनसाठी खर्च करतो खत फवारणीमधून, हा थोडा तुम्हाला वाढल्यासारखा वाटला होता.
नाही नाही नाही, वाटला होता, वाटला नक्की वाटला होता, नक्की वाटला, नक्की वाटला.
हां, वाटतो, पण झाड जेवढं मागते, झाड जेवढं देऊ राहिलं आपल्याला, जेवढे टन आपण त्याच्याकडून घेतोय त्याप्रमाणे त्याला द्यावंच लागते.
बरोबर, द्यावंच लागतं.
आणि किडी आपल्या हातात नाही, कीड कधी कोणती येईल आणि कधी स्प्रे घ्यावा लागेल हे पण निसर्गावरच ठरते. त्याच्यामुळं शेतकरी बांधवांना ते माझं हेच सांगणं आहे की खर्चाचं आधी कोणीच विचारू नये की किती खर्च येतो एक एकर बागाला, तुमच्या ट्रीटमेंटने किती खर्च येतो, ते कधी कुठं लिहिलेलं नाही.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर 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 बरोबर. जशी वेळ येईल तसं, जशी परिस्थिती असेल तसं करावं लागतं.
की जशी वेळ येईल तसा खर्च होऊ शकतो.
बरोबर.
खूप चांगलं वातावरण असलं तर 10-20 हजारात बाग निघतो एक एकर, आणि नाही तर मग लाख रुपये पुरत नाही असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. तसंच बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
चला, धन्यवाद.